बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली MIDCतील तिरुपती जिनिंग संचालकाला मनसेचे जिल्हाप्रमुख गणेश बरबडे यांच्यासह त्यांच्या सहकाऱ्याने खंडणीची मागणी करत मारहाण करण्यात आल्याची तक्रार दिनांक 30 जानेवारी रोजी चिखली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. मात्र या आरोपींवर कारवाई करण्यात आली नसल्याचा आरोप तक्रारकर्त्यांनी केला आहे. तर अलीकडच्या काळात उद्योजकांना खंडणी मागणे, धमकावणे, मानसिक त्रास देणे या घटना वाढत असल्याचे सांगत या सर्व बाबींना कंटाळून उद्विग्न झालेल्या चिखली येथील 14 उद्योजकांनी आपला उद्योग गुजरातमध्ये स्थलांतरित करण्यासाठी मदत करण्याची मागणी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. सध्या चिखली MIDCमध्ये 1000 कोटीपर्यंत वार्षिक उलाढाल होते. जवळपास 200 कोटीपर्यंत GST भरला जातो. 1000 लोकांना रोजगार मिळालेला आहे. असे असताना लोकांच्या त्रासापायी हे उद्योग परराज्यात गेल्यास मोठी हानी होणार आहे. एकीकडे महाराष्ट्रातून उद्योग पळविले जात असल्याचे ओरड केली जाते, मात्र काही सामाजिक राजकीय मंडळींकडून होत असलेला हा त्रास लक्षात घेता इथे नवीन उद्योजक येण्यास हिंमत करणार नाहीत आणि आहेत ते उद्योग देखील परराज्यात जातील असे स्थानिक व्यापाऱ्यांचे म्हणणे आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, बुलढाणा.
एकीकडे राजकीय संघटना, शासकीय संघटना आणि सामाजिक संघटना हे म्हणतात की इथले उद्योग पळवले जात आहेत, नवीन उद्योग इथं आणले पाहिजेत. पण जर का इथले उद्योग यांना सगळ्या सुखसुविधा असूनही त्यांना जर इतका मानसिक त्रास असेल खंडणीचा किंवा मारहाणीचा वगैरे, तर ते कसे इथं टिकतील आणि नवीन उद्योग इथं कसे सुरू होतील? त्यांना तर धास्तीच बसेल की इथे इतका मानसिक त्रास आहे म्हणून इथे उद्योग नकोच. पण जर का असे उद्योग पळायला लागले आणि इथले उद्योगही जर बंद पडायला लागले तर आपण सगळे परावलंबी होऊन जाऊ, शेतकरी परावलंबी होईल आणि ही यंत्रणा सगळी कोलमडून पडेल. त्याच्यामुळे इतकंच सहयोग अपेक्षित आहे सामाजिक संघटना, राजकीय संघटना आणि उद्योग संघटना किंवा बाकीचे जितके संघटना आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून याच्यावर विचार करावा की एक उद्योजक जो असतो तो किती ताणतणाव घेऊन उद्योग चालवत असतो, तर त्यांना मानसिक त्रास सामाजिक संघटना किंवा कोणत्याही संघटनेकडून होऊ नये हीच अपेक्षित आहे.
आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना एक निवेदन दिलेलं आहे. आमचे चिखली MIDC मधील जे 14 ते 15 उद्योजक आहेत त्यांचा टर्नओव्हर 1000 कोटी आहे. हे सगळे उद्योग आम्ही गुजरात स्मार्ट सिटीमध्ये आम्हाला तिथे ट्रान्सफर करायसाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. आता याच्या मागे कारण असं आहे, दिनांक 30 जानेवारीला जे आमच्या तिरुपती जिनिंगवर घडला, जे काही 15-20 लोक येऊन तिथे हल्ला केला, त्यांनी माझ्या मोठे बंधू गोविंद अग्रवाल यांची कॉलर धरली, त्यांना धक्काबुक्की केली आणि जेव्हा आम्ही पोलीसला कंप्लेंट केली तिथून त्यांनी पळ काढला. आतापर्यंत त्यांच्यावर फक्त गुन्हे दाखल झालेले आहे, पण कोणत्याच प्रकारची कारवाई किंवा अटक अशी कारवाई झालेली नाहीये. तर आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलंय, जोपर्यंत त्यांना अटक करत नाही किंवा त्यांच्यावर कोणत्या कडक कारवाई करत नाही तोपर्यंत आम्ही उद्योग चालू करू शकत नाही. एकतर त्यांना अटक करा आणि आम्हाला शासन द्या, नाही तर आम्हाला तिथे गुजरातमध्ये स्मार्ट सिटीमध्ये आम्हाला हे पूर्ण उद्योग आमचे ट्रान्सफर करायची आम्हाला परवानगी द्या. हा जो आम्ही निर्णय घेतलेला आहे हा नाईलाजाने घेतलेला आहे. इथे MIDC मध्ये आम्हाला पूर्ण प्रकारच्या सुविधा उपलब्ध असताना फक्त हे मानसिक त्रास जे होऊ राहिले हे ह्या प्रकरणामुळे आम्ही आमचे उद्योग गुजरातमध्ये शिफ्ट करायसाठी आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.